बातम्यासाठी जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तडवळे, तालुका खटाव येथील खाडे वस्ती जिल्हा परिषद शाळेचे कार्य आदर्श असल्याचे मत सरपंच रुपाली खाडे यांनी व्यक्त केले. यावेळी शाळेला ग्रामपंचायत यांच्या वतीने शाळेला शैक्षणिक साहित्य देण्यात आले, त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी उपसरपंच पुष्पाताई मदने, माजी सरपंच गणपतराव खाडे, माजी सरपंच डॉक्टर प्रकाश पाटोळे, सुनील खाडे, माजी ग्रामपंचायत सदस्य, तसेच वंदना फडतरे, संदीप पाटील, पोलीस पाटील, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नागेश पाटोळे, गोरख बागल, मोहन डोले तसेच पालक उपस्थित होते. यावेळी सरपंच पुढे म्हणाले की शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थ्यांचे ज्ञान तर आहेच, परंतु भौतिक ज्ञानसुद्धा त्यांना दिले आहे. खऱ्या अर्थाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळे ही आनंददायी शिक्षण राबवत असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी मुख्याध्यापक शिंदे सर व संतोष जगताप यांचे विशेष आभार मानले.
Hi friends, how are you? Today is Independence Day. My name is Tanaya. Today is 5th August and I wish you all a very happy Independence Day. India got freedom on this day. It is a national festival of India. Our national flag is Tiranga. Our national flower is lotus. Our national sport is hockey. Our national animals is tiger. I love my country. Jai Hind.
भारताचे आपल्या देशासाठी खूप लोकांनी आपले बलिदान दिले. स्वातंत्र्य ही अशी गोष्ट आहे जी पैशाने विकत घेता येत नाही. यासाठी लाखो शूरवीरांच्या संघर्षांचा परिणाम साक्ष आहे.
टेस्ट तयार करू शकता. अशा विविध स्पर्धा परीक्षा घेऊन मुलांची चांगल्या प्रकारे तयारी करता येईल आणि तुम्ही पर्सनली मुलांना सांगू शकता, शिकवू शकता. जास्त पट असल्यानंतर तितकंसं लक्ष राहत नाही, पण कमी पट असल्यानंतर तेवढं तुम्ही काम करू शकता. आणि आपल्या झेडपी शाळेने इथं सर्व ग्रामपंचायतीला बोलावलं, सत्कार समारंभ. काल सर म्हटले की उद्या कार्यक्रम त्यांना घ्यायचा होता, पण उद्याच्या गावातल्या कार्यक्रमामुळं नको म्हटलं.
त्या निधीच्या प्रमाणात जे जे तुम्हाला लागेल ते ते यथोचित सरपंच मॅडम आपण यांना देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. असंच अजून काय 2-4 महिने आमच्या हातात राहिले, आमचा कार्यकाळ आहे, तोपर्यंत जे लागेल ती सेवा आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं जिल्हा परिषद शाळेला देऊ अशी ग्रामपंचायत.